नमस्कार मंडळी, आज आपण आषाढ महिन्याबद्दल थोडक्यात चर्चा करणार आहोत. तर आषाढ महिना हा देवीच्या उपासनेसाठी खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही या महिन्यामध्ये देवीची, तुमच्या जी कुलदेवी आहे तिची जर सेवा केली नसेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. तर कुलदेवीची सेवा कशी करायची, कधी करायची याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर आपली जी कुलदेवी आहे, कोणाची तुळजाभवानी असेल, रेणुका माता किंवा कोणतीही देवी असू दे, त्यांची आपल्याला आषाढ महिन्यामध्ये पूजा करायची आहे आणि सेवा करायची आहे. त्यांच्या विशेष सेवा आपल्याला या महिन्यामध्ये करायच्या असतात. तर सेवा कशी करायची आहे, तर सेवा आपल्याला घरी करायची आहे, नाहीतर जवळपास जर देवीचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये करायचे आहे. आणि जर ज्यांना शक्य असेल त्यांनी जी मूळ ठिकाण आहे देवीचं, जसं की तुळजाभवानीचं तुळजापूर हे मूळ ठिकाण आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ही सेवा करायची आहे. आपल्याला करायच्या आहेत याबद्दलच आपल्याला या व्हिडिओमध्ये माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर सगळ्यात पहिली गोष्ट काय आहे, तर आपल्याला या महिन्यामध्ये आपली जी कुलस्वामी आहे, कुलस्वामिनी, कुलदैवत जे आहे त्याची आपल्याला भेट घ्यायची आहे. वर्षातून एकदा तरी प्रत्येकाने आपल्या कुलदेवतेला भेट दिलीच पाहिजे. आणि जर तुमचे काही नवस असतील, तुमच्यावर काही संकट असतील, अडचणी असतील तर तुम्ही आषाढ महिन्यामध्ये किंवा चैत्र महिना, नवरात्रीमध्ये ही भेट दिलीच पाहिजे. आता सध्या आषाढ महिना चालू आहे, तुमच्या काही इच्छा असतील किंवा अपेक्षा असतील किंवा तुमचे नवस असतील तर हा काळ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही तुमच्या कुलदेवीला नक्की भेट द्या. जर भेट देऊन तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत तर कुठल्या सेवा करायच्या आहेत, तर ओटी भरणं, परडी भरणं, त्यासोबतच इतर ज्या छोट्या छोट्या किंवा कुलाचार आहेत त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिलं म्हणजे काय, तर ओटी कशी भरायची. सगळ्यात पहिलं आपल्याला काय करायचं आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. आता घरी असो किंवा मंदिरात असो किंवा तुम्ही तुमचे जे कुलदैवत असेल त्या ठिकाणी असो, तुम्हाला ओटी भरायची आहे. ओटीमध्ये तुम्हाला साडी, खण, नारळ, सुपारी, त्यासोबत जे शृंगाराचं सामान असतं म्हणजे बांगड्या असतील, गजरा असेल, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला त्या ओटीमध्ये ठेवायच्या आहेत, फुलं ठेवायची आहेत आणि तुम्हाला तुमच्या देवीसमोर उभं राहायचं आहे. घरामध्ये जर तुम्ही ही पूजा करणार असाल तर तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवार पकडून ही तुम्ही सेवा करायची आहे. आता ज्या स्त्रिया घरात सेवा करणार आहेत त्यांनी काय करायचं, तर एक पाट ठेवायचा, त्याच्याभोवती रांगोळी काढायची, त्यावरती लाल कपडा, पिवळा किंवा हिरवा कपडा अंथरून एक देवीची आपल्या मूर्ती ठेवायची आहे. मूर्ती नसेल तर फोटो ठेवला तरीही चालतो. तिला हळद कुंकू वाहून त्यासमोर आपल्याला अक्षदा टाकायच्या आहेत आणि दिवा लावायचा आहे. त्यासोबतच आपल्याला जे ओटीचं सर्व सामान आहे ते एका ताटामध्ये घेऊन उभं राहायचं आहे किंवा जर बसलं तरीही चालतं. आणि ज्यांनी मंदिरात जाऊन ओटी भरणार आहेत त्यांनी देखील हे सगळं सामान एकत्र करून एका ताटामध्ये ठेवायचं आहे आणि आपल्या छातीसमोर धरून देवीकडे पाहत प्रार्थना करायची आहे. देवीला म्हणायचं आहे, तू माझी ही ओटी स्वीकार कर, मी तुझ्या चरणी अर्पण करत आहे. आणि तुमच्या काय जे इच्छा असतील ते तुम्ही देवीला सांगायचे आहेत आणि तिच्या चरणी ही ओटी तुम्हाला अर्पण करायची आहे. जो तुम्ही नारळ ठेवला आहे त्या नारळ फोडून तुम्ही त्याचा प्रसाद इतर वाटायचा असतो. तर ही झाली पहिली सेवा. दुसरी सेवा म्हणजे काय, तर या महिन्यामध्ये परडी भरायची असते. ज्यांच्या घरी जर परडी असेल त्यांनी काय करतात, या दिवसांमध्ये परडी बदलून आणतात किंवा परडीची 5 दिवस तिथं जाऊन किंवा एक दिवस का होईना मूळ ठिकाणी जाऊन परडीमध्ये जोगवा मागतात. तर जोगवा म्हणजे काय असतं, खरं तर अहंकाराचा त्याग करायचा असतो. एक खूप जुनी अशी दंतकथा आहे ज्यामध्ये राजाने एका जोगवा मागितला होता. देवीने त्याला जोगवा मागायला सांगितला होता. म्हणजे काय, तो कितीही श्रीमंत असू दे, डोक्यावर जर परडी ठेवली त्याचा सगळा अहंकार तिथं नाहीसा होतो, तो देवीच्या चरणी लीन होतो, अशी एक धारणा आहे. त्यामुळे ज्याच्याकडे परडी आहे तो 5 घरं किंवा 5 जणांना जोगवा नक्कीच मागत असतो. काही लोक महिन्यातून एकदा किंवा वर्षातून एकदा, काही तर आठवड्यातून एकदा असं जोगवा मागत असतात. ज्यांना शक्य नसेल ते एक दिवस वर्षातून एकदा तरी हा जोगवा मागतच असतात. परडीची ते नित्यनियमाने सेवा करत असतात. जसं की चांगल्या म्हणजे नवरात्री असेल, पौर्णिमा असेल किंवा विशेष असे काही दिवस असतील, या दिवशी ते काय करतात, जी परडी आहे ती शेण, गोमूत्र, गंगाजल यांनी शिंपडून मस्त अशी सारून घेत असतात. सारवणं ही एक खूप महत्त्वाची गोष्ट परडीसाठी मानली गेलेली आहे. त्यासोबतच आषाढ महिन्यामध्ये परडीची सेवा नित्यनियमाने लोक करतातच. करण्यासाठी परडीमध्ये एक परसराम देखील असतो, त्याची देखील सेवा करतात. परडीमध्ये पोतमाळ असते किंवा इतर साहित्य असतं. जर परडी भरताना आपण त्यामध्ये जे धान्य असतं, कडधान्य असो किंवा पीठ, लिंबू, इतर जे साहित्य असो ते आपण त्या परड्यांमध्ये टाकत असतो. आता ही झालं ज्यांच्या घरी परडी आहे त्यांनी ही सेवा करायची असते. पण ज्यांच्या घरी परडी नाही ते काय करतात, आपल्या देवीच्या ठिकाणी जातात किंवा आपल्या आजूबाजूला जर काही लोकांच्या घरी जर परड्या असतील तर कमीत कमी त्या 5 परड्या ह्या स्त्रिया भरतच असतात. आषाढ महिन्यामध्ये आपल्याला परडी भरून घेणं हे देखील खूप महत्त्वाचं असतं. सगळ्यात पहिलं म्हणजे ओटी भरायची, त्यानंतर परडी भरायची आहे. ह्या झाल्या 3 गोष्टी. आपल्या देवीला भेट, नंतर सेवा करायचीसाठी ओटी भरायची आणि तिसरी म्हणजे परडी भरायची. आता चौथी गोष्ट काय करायची आहे, तर या महिन्यामध्ये आपल्याला सवासणं जेवू घालायचे आहेत. सवासणं म्हणजे काय, तर सुवासिनी आहेत, हे आपल्याला जेवू घालायचे आहेत. आपण सगळा कार्यक्रम एकाच दिवशी केला तरीही चालतो आणि तो अतिशय उत्तम असतो. जसं की जे घरच्या घरी सेवा करतात त्यांनी काय करायचं आहे, एक पुरणपोळीचा किंवा गोडाधोडाचा असा नैवेद्य स्वयंपाक बनवायचा आहे. सगळ्यात पहिलं आपल्या देवीची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे, आरती करून घ्यायची आहे, देवीच्या चरणी ओटी भरायची आहे किंवा मंदिरामध्ये जाऊन ओटी भरून परड्या भरून तुम्ही घरी येऊन जो नैवेद्य आहे त्यांना सवासणांना तुम्हाला जेवू घालायचं आहे. तर जेवू घालताना पण तुम्हाला काही नियम पाळायचे आहेत. जसं की तुम्हाला सवासण्या ह्या गरोदर महिलांना तुम्हाला सवासण ठेवायचं नसतं. त्यासोबत ज्या विवाहित महिला आहेत त्यांनाच तुम्ही जेवण द्यायचं असतं. काही जण कन्यापूजन देखील या महिन्यामध्ये करतात, तेही चालतं. ज्या सुवासिनींचं जेवण देणार आहेत त्यांनी 5 किंवा 7 किंवा 11 नाहीतर 13 अशा सवासणींना जेवण द्यायचं असतं. तर यांना सगळ्यात पहिलं हळदी कुंकू लावून त्यांचं स्वागत करून घ्यायचं असतं. त्यांचे पाय धुवून घ्यायचे असतात. त्यासोबत ताट मांडणी आपल्याला करून घ्यायची असते. प्रत्येक ताटाच्या बाजूला तुम्हाला एक अखंड दिवा असा पेटता ठेवायचा असतो. सगळ्यांची पूजा करून हळदी कुंकू लावून तुम्हाला त्यांना भोजन द्यायचं असतं. हे झालं सवासणं जेवण. तर ह्या चार गोष्टी तुम्हाला या महिन्यामध्ये आवर्जून करायच्या असतात. आणि ज्या तुम्ही सुवासिनी जेवायला बोलवल्या आहेत किंवा सवासणं ठेवल्या आहेत त्यांना तुम्हाला एक त्यांची देखील तुम्हाला ओटी भरायची आहे. ओटीमध्ये तुम्ही एक ब्लाऊज पीस, त्यावरती थोडे तांदूळ आणि हळदी कुंकू देऊन तुम्हाला त्यांची ओटी भरायची असते आणि नमस्कार देखील करायचा असतो. तर ह्या आपल्याला काही सेवा आहेत ज्या या महिन्यामध्ये करायच्या असतात. आणखी एक महत्त्वाची सेवा म्हणजे जी शेवटच्या दिवशी असते, म्हणजेच दीप अमावस्येच्या दिवशी असते. आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजेच दीप अमावस्या असतो. या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला दिव्यांची सेवा या दिवशी करून घ्यायची आहे. दिव्यांची पूजा करायची आहे. दीप अमावस्येबद्दल संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती दिला आहे, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही भेट देऊन तो व्हिडिओ पाहू शकता. तरी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगते की या दिवशी आपल्याला कणकेचे म्हणजेच गव्हाच्या पिठाचे गूळ टाकून आपल्याला दिवे बनवायचे आहेत आणि जे घरातील जे दिवे आहेत त्यांची आपल्याला पूजा करून घ्यायची असते. त्यासोबतच हे दिवे आपल्याला दारात किंवा आपल्या परिसरामध्ये देवासमोर दिवे लावायचे असतात आणि आपला अंधकार, आपल्या जीवनातील अंधकार दूर करायचा असतो. त्याचे काही नियम देखील आहेत, ते देखील तुम्हाला पाळायचे असतात. तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला आषाढ महिन्यामध्ये करायच्या असतात. तर यामधली जर तुम्ही कोणतीही गोष्ट केली नसेल किंवा तुम्हाला करायची इच्छा असेल तर तुम्ही लवकरात लवकर तो विधी पूर्ण करून घ्या. सेवा म्हणजे फक्त पूजाच नाही, ती एक नातं आहे. ते भक्त आणि देवीमधलं नातं आहे. त्यामुळे जेव्हा भक्त मनापासून सेवा करतो, ओटी भरतो, परडी भरतो किंवा सवासणं जेवू घालतो, ते देवीला नक्की जाणवतं. त्यामुळं देवीचं अस्तित्व हे मंदिरात नसलं तरी सेवेच्या क्षणी.